अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला गुरुचरित्र पारायण आपण वाचन करताना खूप जणांना त्रास होतो, त्यांचं अंग जड पडतं, झोप येते वाचन करताना, गुरुचरित्र वाचन करताना मन घाबरतं, धडधड होतं, मनामध्ये एक प्रकारची भीती वाटते आणि गुरुचरित्र वाचूच नाही असं खूप जणांना रागराग, चिडचिड गुरुचरित्र वाचन करताना होत असतं. मग ह्या सगळ्या गोष्टी आहे आणि आपली जागा जेव्हा आपण ज्या ठिकाणी गुरुचरित्र वाचतो, तो माझा जे एक अनुभव आहे तो मी आपल्याला सांगणार आहे की जर घरामध्ये काही दोष असेल तर गुरुचरित्र वाचन पूर्ण होतं नाही होत याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. येणाऱ्या 20 एप्रिल पासून ते 26 एप्रिल पर्यंत प्रत्येकाने आपल्या घरी, मठामध्ये, केंद्रामध्ये, औदुंबराच्या झाडाखाली, दत्त मंदिराच्या तिथं कुठेही आपण गुरुचरित्र पारायण अवश्य करावं. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथी निमित्त गुरुचरित्र पारायण प्रत्येकाने करावं. सगळ्यात अगोदर गुरुचरित्र बद्दल लोकांच्या मनात जी भीती आहे ती भीती आपल्याला दूर करायची. गुरुचरित्र हा परम पावन ग्रंथ आहे. गुरूंची त्या गुरुचरित्रामध्ये 52 अध्यायामध्ये गुरूंचं पूर्ण वर्णन आहे, गुरूंचे सगळे लीला आहे. दत्त महाराज असेल, नरसिंह सरस्वती स्वामी महाराज असेल, सगळ्या लीला आहे. मग गुरुचरित्र वाचन करताना खूप जणांचं असं आहे की दादा गुरुचरित्र वाचन आम्ही करतोय पण वाचन करताना आमचं अंग जड होतं, आम्हाला वाचन करताना झोप येते, वाचन करताना रडू येतं, वाचन करताना मन घाबरतं आणि वाचन आम्हाला करता येत नाही. खूप जणांचे प्रॉब्लेम असतात. याच्यामध्ये वास्तुदोष पण असू शकतो, तुमचा स्वतःचा दोष पण असू शकतो आणि वाचन करताना मनामध्ये भीती ही आपण सोडायला पाहिजे. न भीता, ना चिंता, ना भय, दत्त महाराज आपल्या पाठीशी असताना कशाला घाबरायचं कोणाला. म्हणून जेव्हा गुरुचरित्र वाचन करताना आपण भस्म लावून, भस्मांकित भस्म लावून गुरुचरित्र वाचन करावं. गुरुचरित्र वाचन करताना मोठ्याने गुरुचरित्र वाचन करावं, मनातल्या मनात गुरुचरित्र वाचायचं नाही, नुसते बोट फिरवायचे नाही. गुरुचरित्र कालावधीमध्ये बाहेरचं कोणाच्या घरचं खायचं नाही, हे सगळे नियम आपण पाळतो. गुरुचरित्र पारायण आहे ते शक्यतो करून सकाळी वाचावं. सकाळी तुम्ही जेवढं सकाळी वाचणार तेवढं फळ चांगलं त्याचं. जसं दिवस उजळेल तसं तुम्हाला आळस निर्माण होईल.
आणि गुरुचरित्र वाचन करताना आपलं इकडे तिकडे लक्ष नाही पाहिजे, सरळ पोथीकडे लक्ष पाहिजे आपलं. परत गुरुचरित्र जेव्हा आपण वाचन करतो तर खूप जणांचं काय होतं, त्रास होतो. माझा एक अनुभव सांगतो. एक जणांचं घर होतं, त्यांनी वास्तू बघायला मला बोलवलं होतं. त्यांचं घरामध्ये ते गुरुचरित्र पारायण करत होते, त्या सेवेकरीताई होत्या, ते गुरुचरित्र पारायण करायच्या, पण त्यांचं गुरुचरित्र पारायण पूर्ण होतच नव्हतं. म्हणजे ती जी जागा आहे ती जागा पूर्ण होऊ देत नव्हती. त्याच्या जागेमध्ये काही दोष असेल तर ती जागा गुरुचरित्र पारायण होऊ देत नव्हतं पूर्ण. त्यांना काही ताप यायचा, काही त्रास व्हायचा. मग त्यांनी म्हटले की गुरुजी तुम्ही आमच्या घरी येऊन तुम्ही गुरुचरित्र पारायण करावं, आम्ही सगळे नियम पाळतो, पण तुम्ही घरी येऊन करा. मी महाराजांना विनंती केली आणि ते म्हटले की आमच्याकडून गुरुचरित्र होतच नाही. त्यांनी 2 वेळा 3 वेळा ट्राय केलं, म्हणजे गुरुचरित्र पारायण करायला बसले, 1-2 दिवस व्हायचं, तिसऱ्या दिवशीपासून त्या माणसाला ताप यायची आणि ते गुरुचरित्र पारायण खंडित व्हायचं. असं 3 वेळेस झालं त्यांना. आणि घरातील सगळ्यांनी वाचलं, त्यांना वाचायलाच देत नव्हतं. ती जागा भयंकर असते, नाही वाचायला देत नव्हतं. महाराजांना विनंती केली, ते म्हणे गुरुजी तुम्ही एकदा आमच्या घरी या आणि गुरुचरित्र पारायण तुम्ही तुमच्या पद्धतीने वाचन करा आणि काय प्रॉब्लेम आहे ते एकदा सांगा. महाराजांना नारळ ठेवून गुरुचरित्र पारायण करायला गेलो. गेल्या गेल्या पहिले मला थोडा त्रास झाला, पण आपण जर भस्म लावून हे लावून गुरुचरित्र वाचलं, गुरुचरित्र पहिल्या दिवशी मला पण स्वतःला त्रास झाला, गुरुचरित्र वाचताना मला पण थोडा त्रास झाला, थोडा भास झाला. नंतर सेवा आपली चालू ठेवली, महाराजांचं अधिष्ठान असेल, नवनाथ महाराज असेल, नवनाथ महाराजांचा फोटो ठेवला, त्यांचं पण अधिष्ठान ठेवलं. आणि त्याच्यानंतर पहिला दिवस गेला, दुसरा दिवस गेला, तिसरा दिवस गेला, कारण की 3 दिवस ते पूर्ण कंप्लीट करू देत नव्हतं. चौथा दिवस गेला, पाचव्या दिवशी माझ्यासमोर असे एक छोटी मुलगी होती आणि एक मोठी मुलगी होती, असे मला भास झाला. मग समोर भास झाला, बाजूला बसल्यासारखं वाटतं आणि ते म्हणत होते की आम्हाला मुक्ती पाहिजे. मुक्ती कशाची पाहिजे? आणि माझे पण शब्द अडखळत होते, मला पण वाचता येत नव्हतं. मी सकाळी जाऊन वाचायचो तिथं, ते सगळे स्वच्छता करायचे, आजूबाजूला गुरुचरित्र ऐकायला पण ते माझ्या बाजूला बसायचे आणि मला भास व्हायचा की कुणीतरी बसलेलं आहे. ते म्हणायचे आम्हाला मुक्ती पाहिजे. पाचवा दिवस झाला, सहावा दिवस झाला, सहाव्या दिवशी पण समोरून मला घाबरवण्याचा प्रयत्न झाला. आणि सातव्या दिवशी आपली जेव्हा समाप्ती असती त्या दिवशी ते आले आणि मी महाराजांना म्हटलं, महाराज हे ना जी मुक्ती असेल ती काय मुक्ती असेल ते द्या, म्हणजे बाकीच्यांना जो त्रास असेल तो त्रास होणार नाही. मग त्यांच्या घराच्या बाहेर एक औदुंबराचं झाड आहे, त्या औदुंबराचं झाड त्यांनी लावायला सांगितलं. औदुंबराचं झाड पहिले तुटलेलं होतं, त्या औदुंबराचं झाड त्यांना लावायला लावलं. आणि त्या घरामध्ये कुणीतरी जे आहे ते सुसाईड केलेलं होतं, ते घर तसं होतं आणि समोरच्यांनी असंच घर परचेस केलं होतं. सुसाईड केल्यामुळे त्या व्यक्तींचा जो त्रास आहे, त्यांचा आत्मा आहे तो तिथंच खेळत होता, म्हणून तो गुरुचरित्र करू देत नव्हता. मला पण भरपूर त्रास झाला, पण नवनाथ महाराज असेल, महाराजांचं अधिष्ठान असेल, त्याच्यामुळे जास्त त्रास नाही झाला. महाराजांनी विनंती केली की यांना थोडं यांचा जो त्रास आहे, बाकीच्यांना जो त्रास होतो तो त्रास मोकळा करा. ते झाल्यानंतर परत नवनाथ पारायण एकदा केलं. नवनाथ पारायण तिथं केल्यानंतर, नवनाथ पारायण जर आपण अशा ठिकाणी जर केलं तर हे जे भूत बाधा जे काही येत असेल तर ते येणं बंद होतं, त्यांचं पूर्ण येणं बंद झालं. आणि नंतर काही महिन्यानंतर मी जे जिथे राहत होते जे सेवेकरी, त्यांना म्हटलं तुम्ही पारायण करा. त्यांनी पारायण सुरुवात केली, त्यांना पण काहीच त्रास झाला नाही, काहीच त्रास नाही झाला. म्हणजे गुरुचरित्र पारायण, मला सांगायचा एकच उद्देश आहे की गुरुचरित्र पारायण आपण घरी करायला पाहिजे. आपल्या घरातली वास्तुदोष असेल, पितृदोष असेल, काही असेल, ते गुरुचरित्र पारायण जर आपण स्वतः स्वतः जर केलं ना तर त्याचं फळ खूप भेटत असतं. खूप जण म्हणणार दादा आम्ही मठामध्ये केंद्रामध्ये करतो, पण ठीक आहे, पण आपण घरी कधी करणार आहे? आपलं घर पहिले पवित्र करायला पाहिजे. आणि गुरुचरित्र वाचन करताना खूप जणांची चिडचिड होती. का बरं होतं? ती एनर्जी आहे, ही एनर्जी सोपी नाही. गुरुचरित्र पारायण, नवनाथ पारायण, भागवत पारायण, संक्षिप्त गुरुचरित्र, दुर्गा सप्तशती, याच्यामध्ये एवढी ताकद आहे, ती ताकद आपण आपल्या जवळ साठवू शकत नाही. म्हणून गुरुचरित्र पारायण किंवा कोणतंही पारायण करत असताना आपण मौन धारण करायला पाहिजे. तुमची चिडचिड होता कामा नये. जर तुम्ही चिडचिड केली तर समोरच्याला सगळे फळ भेटून जात, त्याला बसल्या बसल्या सगळं फळ भेटतं. आणि गुरुचरित्र वाचन करताना जर तुम्हाला झोप आली तर अंगावर गोमित्र घ्यायचं. मी तर कंटिन्यू गोमित्र घ्यायचो, अंगावर गोमित्र घ्यायचं, गोमित्र जवळ ठेवायचं. गुरुचरित्र जिथं गुरुचरित्र सुरू आहे तिथे कोणाला जाऊ द्यायचं नाही, डायरेक्ट जाऊ द्यायचं नाही. घरामध्ये कोणी येणार, आता येणाऱ्या 20 तारखेपासून तुम्ही गुरुचरित्र पारायण घरी करणार आहात तर घरामध्ये जो कोणी व्यक्ती येईल त्याच्या अंगावर पहिले गोमित्र टाकायचं, हे लक्षात ठेवा. कोणी कोणाचं बाधित असतं, कोणी कोणाला लागून येतं, म्हणून पहिले गोमित्र टाकायचं, मग त्या व्यक्तीला येऊ द्यायचं. पोथीच्या जवळ कोणाला येऊ द्यायचं नाही, हे लक्षात ठेवा, कधीही लक्षात ठेवा. गुरुचरित्र वाचन करताना गोमित्र जास्त घ्यावं, अंगावर गोमित्र शिंपटायचं, मनामध्ये भीती ठेवायची नाही. आणि काही जर असा काही त्रास झाला, त्रास जरी झाला तर दत्त महाराज आहे, नवनाथ महाराज आहे, त्यांचं आराधना करायची, त्यांनी प्रार्थना करायची. मी त्यांची प्रार्थना करायचो, नवनाथ महाराजांचा मंत्र म्हणायचो, आणि जे काही भास आहे, मला काही दिसत होते त्या गोष्टी त्या बंद झाल्या.
म्हणून कधीही गुरुचरित्र पारायण आपण करत असताना मनामध्ये कोणतीही भीती बाळगायची नाही. खूप जणांना झोप येते, तर झोप जर येत असेल, झोप कशामुळे येते माहिती का? आपले काही विकार असतात, आकार विकार, कोणी नॉनव्हेज खात असेल, कोणी मनामध्ये वाईट विचार असेल. ह्या 7 दिवसामध्ये वाईट बोलायचं नाही, वाईट करायचं नाही, वाईट कोणाचं हे करायचं नाही, काहीच करायचं नाही. मन शांत ठेवायचं, मनामध्ये कोणत्याही प्रकारचं दडपण ठेवायचं नाही. खूप जणांचं गुरुचरित्र वाचन केल्यानंतर डोकं जड पडतं, डोकं जड पडतं, वाचा जड होती आणि खूप कष्टाचं काम केलं आपण असं वाटतं. गुरुचरित्र वाचन करताना जे पान असतं, जे पेज असतं, ते बोटाने ओठाने असं करायचं नाही. एक डिशमध्ये पाणी घ्या, पाणी घेऊन आपण पान पलटू शकता, कारण की तो परम पावन ग्रंथ आहे. गुरुचरित्रामध्ये एवढी ताकद आहे की दत्त महाराज तुमच्या घरात किती असो, भूत बाधा काही असो, काही काही घडला असेल, त्या सगळ्या गोष्टी नष्ट करण्याची ताकद फक्त गुरुचरित्रामध्ये. आणि भरपूर मला पण भरपूर त्रास झाला होता, पहिले पहिले खूप त्रास व्हायचा, पण आता ह्या गोष्टी नाही होत. कारण का, आपण जेव्हा दत्त महाराजांच्या सेवेमध्ये जातो किंवा दत्त महाराजांची सेवा करतो तर आपले काही दुर्गुण असेल, काही आपण पाप केले असेल, काही गोष्टी घडल्या असेल मागच्या जन्मी या जन्मी, ते पापाचा पहिले क्षय होतो आणि नंतर आपण महाराजांच्या चरणाजवळ जातो. गुरुचरित्र पारायण कधी करू शकतो? तुम्ही आयुष्यभर कधीही गुरुचरित्र पारायण करू शकता. फक्त अमावस्या आणि अमावस्या सोडून तुम्ही गुरुचरित्र पारायणला बसावं, जे केवळ नियम आहे. गुरुचरित्र पारायण तुम्ही आयुष्यात एकदा तरी गाणगापूर इथे संगमावर गुरुचरित्र पारायण करायला पाहिजे. संगम गाणगापूर दत्त महाराज, कारण की तिथे प्रत्यक्ष नरसिंह सरस्वती म्हणजे दत्त महाराज आज पण आहे. कोणत्या न कोणत्या रूपामध्ये कोणाला कोणाला भेट देत असतात. दत्त महाराजांचा पण खूप छान अनुभव आहे. मला पण गाणगापूरमध्ये गेल्यानंतर वापस मला या वाटत नाही. एवढं परम पावन महाराज प्रत्यक्ष आहे तिथं. आणि गाणगापूरचा अनुभव सांगायचा झाला तर गाणगापूरमध्ये संगमावर गुरुचरित्र पारायण करायला गेलो होतो. रात्रीचा प्रवास झाला, दुसऱ्या दिवशी रात्रीचा 12 घंटे छत्रपती संभाजीनगरमधून गाणगापूरला जायला 12 घंटे लागतात. आणि तिथे गेल्यानंतर आपण सकाळी पारायणा परत बसलो, रात्रीची झोप नाही. तिथे झोपल्यानंतर पारायण बसल्यानंतर दुपारी थोड्या वेळ तिथंच मी थोडं ध्यानस्थ झालो, डोळे बंद केले आणि महाराजांना म्हटलं, महाराज मला भूक लागली. 4 वाजले होते, संध्याकाळचे 4 वाजले. महाराजांना म्हटलं, महाराज मला भूक लागली. महाराज आपल्या मनात आल्यानंतर महाराज प्रत्यक्ष समोर देतात, एवढी ताकद आहे.
मी मनातच म्हटलं, महाराज माझं पोट आता मला भूक लागली. दुसरा एक व्यक्ती आला, मला उठवलं, म्हणे भैया तिथं प्रसाद वाटणं चालू आहे, तो प्रसाद घ्या आणि बसा. मी लगेच उठलो डसकून. अरे मी म्हटलं मनातल्या मनात स्वप्नात म्हटलं मी महाराजांना की महाराज मला भूक लागली. महाराजांनी लगेच प्रसाद आणला, जो भात असेल शिरा असेल तो प्रसाद आणला, तो प्रसाद ग्रहण केला आणि महाराजांची माफी मागितली. महाराजांनी म्हटलं महाराज म्हणजे आम्ही मनात जे आणतो ते तुम्ही प्रत्यक्षात उतरता, म्हणजे प्रत्यक्ष दत्तमूर्ती अवतरली. म्हणजे आपण मनामध्ये जे करतो तर ते महाराज प्रत्येक देता. महाराज तिथे डोळ्यात तेल भरून लक्ष देत असता. खूप जण विचारतात ना की गाणगापूरमध्ये गेल्यावर कुठं राहायचं, कुठं जेवण करायचं, हा प्रश्न कधीही मनात येऊ द्यायचा नाही. घरून निघायच्या वेळेस महाराजांना म्हणायचं, महाराज तुमच्या ठिकाणी येतोय, महाराज तुमची सगळी काळजी घेतात. हा माझा अनुभव आहे. सगळी राहण्याची जेवणा सगळी काळजी घेतात, ना चिंता ना भय, आपला सगळा भार महाराजांवर सोडून द्यायचा. आपण करता करत आपण कोणीच नाही, आपण प्लॅन काहीच करू शकत नाही. आपल्याला तिथं जायचंय ना तर महाराजांची इच्छा असेल तर गाणगापूरमध्ये माणूस जातो, अन्यथा कुठं जात नाही. म्हणून तुम्ही आयुष्यामध्ये एकदा तरी, सगळ्यांना कळकळू हात जोडून विनंती आहे की आयुष्यामध्ये एकदा तरी तुम्ही गाणगापूर इथे संगमावर गुरुचरित्र पारायण करा. तिथे प्रत्यक्ष दत्त महाराज आपलं गुरुचरित्र ऐकत असतात. लक्षात ठेवा, गुरुचरित्र पारायण दत्त महाराज ऐकत असतात. मग त्याच्यासाठी आपण वाचन करायचं. मनातली भीती, काय जेवायचं, कुठं झोपायचं, हे मनातली भीती सोडून द्या. पारायण कसं करायचं, मोठ्याने गुरुचरित्र वाचायचं, मन लक्ष ठेवून गुरुचरित्र वाचायचं. गाणगापूरमध्ये तुम्ही 1 दिवसाचं, 3 दिवसाचं, 7 दिवसाचं पारायण करू शकता. आणि खूप जण 7-7 दिवसाचे पारायण करतात, त्यांना खूप अनुभव आहे. म्हणून प्रत्येकाला माझी कळकळी विनंती आहे की येणाऱ्या 20 एप्रिल पासून ते 26 एप्रिल पर्यंत प्रत्येकाने घरी, केंद्रामध्ये, मठामध्ये, मंदिरामध्ये, औदुंबराच्या झाडाखाली कुठेही गुरुचरित्र पारायण अवश्य करावं. त्याचा अनुभव तुम्हीच घ्या. आणि दत्त महाराजांचा प्रचार प्रसार करायला लाजायचं नाही. प्रत्येकाला सांगा की तुम्ही गुरुचरित्र पारायण करा, सगळ्यांनी गुरुचरित्र पारायण करा, तेच एक पुण्य आहे. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.